मित्रांनो नमस्कार. शेळी पालन योजनेसाठी सरकारी मदत आणि माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. बंदिस्त शेळी पालन योजनेत महाराष्ट्र सरकार सुशिक्षित युवकांना हा व्यवसाय करण्यासाठी मदत करते. या व्यवसायातील आर्थिक गरज सरकारमार्फत दूर केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड व पॅन कार्ड, बँक पासबुक, शैक्षणिक कागदपत्रे, रहिवासी दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, जात प्रमाणपत्र असल्यास 7/12 आणि 8 ह. तसेच यासाठी नाबार्डद्वारे देखील शेळी पालन करण्यासाठी मदत पुरवली जाते. शेळी पालनाचे फायदे. शेळी पालन हा शेती करताना केला जाणारा शेतीपूरक व्यवसाय आहे, ज्याने शेतकऱ्यांकडे चलन येत राहते. शेळी पालन हा सोपा असा व्यवसाय आहे, जो अत्यंत कमी भांडवल गुंतवणूक करून सुरू करता येतो. शेळी कोणताही चारा खाऊ शकते, त्यामुळे चाऱ्याची चिंता करण्याची गरज पडत नाही. काही शेळ्या या 12 ते 14 महिन्यात 2 वेळा पिलांना जन्म घालतात. शेळ्या या 2 पिलांना जन्म देऊ शकतात, यामुळे उत्पन्नात वाढ होते. हा व्यवसाय करताना लागणारे मनुष्यबळ आणि शारीरिक त्रास कमी राहतो. शेळी हा प्राणी कोणत्याही वातावरणाशी जुळवून घेण्यास सक्षम असतो, त्यामुळे प्रत्येक हवामानात तो राहू शकतो. शेळ्यापासून आपली दूध आणि मांस याची गरज पूर्ण होते. शेळीपालन करण्यासाठी शेळ्यांची उपलब्धता ही लवकर होते. त्यांच्या शेणाचे उत्तम असे खत तयार करता येते आणि त्या खताची विक्री करून अजून नफा वाढवता येतो. कधी पैशाची गरज लागलीच तर शेळी विकून पैसा उभा करता येतो. बकरी ईद तसेच अशा अनेक सणांमध्ये बकरीला मोठ्या प्रमाणात मागणी असते, यामुळे उत्पन्न वाढते. जितकी जास्त शेळी, बकरे, पिले यांची संख्या आहे तेवढं जास्त आपला फायदा होतो. निष्कर्ष: शेळी पालन हा एक शेतीपूरक व्यवसाय आहे, जो शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनात त्याचा आधार बनतो. तसा पाहिले तर कमी भांडवलात सुरू होणारा हा एक उत्तम व्यवसाय आहे. याचे अनेक असे फायदे आहे, जसे कमी चारा आणि कमी जागेत सुरू करता येतो. जर आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती आवडली तर ज्यांना शेळी पालन करायचा आहे त्यांना नक्की हा व्हिडिओ पाठवा. आज आपण शेळीपालन व्यवसाय बद्दल सविस्तर अशी माहिती पाहिली आहे. आपली काही प्रतिक्रिया असेल तर कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.